Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. गेल्या दीडशे ते दोनशे वर्षांपासून मुस्लिम ट्रस्टच्या ताब्यात असलेल्या अक्कलकोटमधील वादग्रस्त जागेवर अक्कलकोट नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागाने अचानक कारवाईचा बडगा उगारला. अक्कलकोट नगर परिषदेने दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकूण त्रेसष्ट गाळेधारकांना चोवीस तासांच्या आत बांधकाम पाडून टाकण्यात यावे अशा नोटिसा बजावल्या. मात्र या कारवाईच्या विरोधात गाळेधारकांनी उच्च न्यायालयात रिपिटेशन दाखल केले असता गाळेधारकांना आपले म्हणणे मांडण्यासाठी आणि पुरावे सादर करण्यासाठी पंधरा दिवसांची मुदत देण्यात यावी असा आदेश अक्कलकोट नगर परिषदेला देण्यात आला. त्यानुसार एकूण शेहेचाळीस गाळेधारकांनी नगर परिषदेच्या दिनांक सात जुलै रोजीच्या नोटिशीनुसार काल दिनांक नऊ जुलै रोजी आपले म्हणणे मांडले. या जागेवर अनेक वर्षांपासून दुकानदार आपला व्यवसाय करत आहेत. अक्कलकोट नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागाने या जागेवर अचानक कारवाई सुरू केल्यानं दुकानदारांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. दुकानदारांचे म्हणणे आहे की इतक्या वर्षांपासून व्यवसाय सुरू असताना अचानक कारवाईचा निर्णय घेणे संशयास्पद आहे. त्यांनी या कारवाईमागे राजकीय द्वेष असल्याचा आरोप केला आहे. या कारवाई विरोधात दुकानदारांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने नगर परिषदेच्या कारवाईला तात्पुरती स्थगिती देत दुकानदारांना आपले म्हणणे मांडण्यासाठी पंधरा दिवसांची मुदत दिली आहे. यामुळे दुकानदारांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी या जागेच्या मालकी हक्काबाबतचा वाद कायम आहे. नगर परिषद आणि दुकानदार यांच्यातील हा वाद आता न्यायालयात काय वळण घेतो याकडे सर्वांचे लक्ष आहे. स्थानिक दुकानदारांनी या कारवाईमागे राजकीय हेतू असल्याचा दावा केला आहे. त्यांच्या मते काही राजकीय नेत्यांच्या दबावाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. आम्ही वर्षानुवर्षे येथे व्यवसाय करत आहोत. अचानक आम्हाला अतिक्रमणकर्ते ठरवून कारवाई करणे हे राजकीय सूडबुद्धीने प्रेरित आहे, असे दुकानदारांचे म्हणणे आहे. या आरोपांमुळे स्थानिक राजकारणातही खळबळ उडाली आहे. येत्या पंधरा दिवसात दुकानदार आपले म्हणणे सादर करणार असून त्यानंतर या प्रकरणात पुढील सुनावणी होईल. यावर अक्कलकोट नगर परिषद काय निर्णय घेते यावर अक्कलकोटमधील अनेक दुकानदारांचे भवितव्य अवलंबून आहे. दरम्यान ही कारवाई राजकीय हेतूने प्रेरित आहे की कायदेशीर प्रक्रियेचा भाग आहे याबाबत स्थानिकांमध्ये चर्चा सुरू आहे. अक्कलकोट नगर परिषदेने या कारवाईबाबत अद्याप अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र सूत्रांनुसार ही कारवाई सरकारी जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमेचा भाग असल्याचं सांगितलं जात आहे. तरीही दुकानदारांच्या राजकीय द्वेषाच्या आरोपांमुळे या प्रकरणाला वेगळे वळण मिळण्याची शक्यता आहे. या प्रकरणाच्या पुढील घडामोडींकडे अक्कलकोटसह संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
तर या प्रकारचा घटना जी आहे ती अशी आहे की दिनांक चार सात पंचवीस रोजी अक्कलकोट नगर परिषद अक्कलकोट यांनी या गाळेधारकांना, येथील दुकानांना, यातील मस्जिदला की चोवीस तासाच्या आत तुम्ही पाडकाम काढावे अशी नोटीस दिलेली होती. आणि सदरची नोटीस ही शनिवार रविवार हे दोन दिवस सुट्ट्या असताना देण्यात आलेले होते. त्यामुळे आमचे आम्ही लोकांनी मुंबई हायकोर्टात सुट्टी असताना सुद्धा शनिवारी जाऊन एक रिट पिटिशन फाईल केले यांच्या नोटिसाच्या विरुद्ध. तर हायकोर्टाने असं म्हणलं, हायकोर्टाचे chief justice Kulkarni ए सॉरी जस्टिस कुलकर्णी व जस्टिस आरिफ डॉक्टर यांनी की त्यांनी सदरची कारवाई करण्यापूर्वी पंधरा दिवसाची नोटीस द्यावी आणि त्यांच्याकडनं जे काही पुरावे असतील ते पुरावे घ्यावे. त्यांच्या आदेशाच्या अनुसरून अक्कलकोट नगर परिषद यांनी दिनांक सात तारखेची नोटीस दिली आणि नऊ तारखेला या गाळेधारकांना येऊन त्यांचे पुरावे दाखल करण्याकामी ता तारीख दिलेली होती. त्याप्रमाणे एकूण अक्कलकोट नगर परिषदेने येथील त्रेसष्ट लोकांना नोटीस दिलेली आहे. त्यापैकी शेहेचाळीस लोकांची नोटीस ही आज होऊन देते आणि बाकीची उर्वरित लोकांची नोटीस जी आहे ती अकरा तारखेला त्यांना म्हणणं देण्याकामी नेमण्यात आलेले आहे. त्यामध्ये आम्ही चाळीस लो लोकांतर्फे हजर होऊन आम्हाला म्हणणं म्हणण्याकामी मुदत मागितलेली आहे. आता त्यांनी त्याच्यावर आदेश करतील आणि त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करू. जर पाहिलं तर शंभर दोनशे वर्षापूर्वीपासूनच हे गाळेधारक इथं राहतात असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याकडं आधार कार्ड आहेत, पुरावे आहेत, मतदान कार्ड आहे, लाईट बिल आहे, टॅक्स पावती आहे. जे काही त्यांना दंड मारलेला आहे महापालिकेने, नगरपालिकेने, ते त्यांच्याकडे दंड आहे. पाठीमागे ईदगाह आहे आणि इथं बाजूला कब्रस्तान आहे, इथं शेजारी बस स्टँड आहे. अनेक वर्षापासून इथं लोक राहतात आणि त्यांचा व्यवसाय करतात. फक्त राजकीय द्वेषामुळे हे सदरची कारवाई करण्यात आलेली असं प्रायमा फेशिया दिसून येतो.
बरं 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 पण तुम्ही गाळेधारकांपैकी कोणाला काय बोलायचं आहे का? बोला.
साहेब, आम्ही अक्कलकोट इथले कायमचे रहिवासी आहोत काय, आणि ही जी जागा आहे आज ज्या जागेवर तुम्ही थांबलेला आहात काय, ही जागा मुघलकालीन आहे काय, आणि जे आपले स- संस्थान होते त्या संस्थानाच्या वेळेला पण इथे नोंद आहे, तर तसे डॉक्युमेंट्स पण आपल्याकडे आहेत. आणि इथे वर्षानुवर्षे गुण्यागोविंदाने आमचे लोक इथे राहत होते आणि इथे ईदगाह जे आहे आमचा तो फार पूर्वीचा आहे. तिथे वर्षानुवर्ष आम्ही ईद ईदच्या नमाजावेळी आम्ही वापरत होतो आणि ईदगाला लागून जे कब्रस्तान आहे तिथे पण आमच्या इथे कब्रस्तानचा वापर होत होता. पण ज्यावेळी अ, नवीन राजवाडा बांधला गेला आणि त्या बांध त्या अ, नवीन राजवाडा बांधल्यावर आमच्या इथले जे राजेसाहेब होते त्यांनी आम्हाला दुसरी जागा दिली कब्रस्तानसाठी. तर त्यासाठी तिथलं आमचं न- मंदिर रोडचा कब्रस्तान आहे आणि इथे तर पूर्वीचे पण डॉक्युमेंट्स आहेत आणि आम्ही इथे राहत होतो. पण आता फक्त काय झालं, काही अ, राजकीय इथे अ, द्वेषापोटी सांगा आणि बाकीच्या प्रकरणामुळे यांना आता जे आमची जी जमीन आहे काय, आमच्या जमिनांना त्यांनी आता आम्हाला नोटीस देऊन ही जागा आमची आहे ती सिद्ध करण्यासाठी सांगत आहेत. काय
बरं सर, अ, यापुढे सुद्धा म्हणजे आता भविष्यामध्ये न्यायालयीन लढाई लढण्यासाठी तुमच्याकडे काय असा ठोस पुरावा आहे का तुमच्याकडे?
आहे सर, आहे, ठोस पुरावा आहे, म्हणून तर आमचा आता पण कब्जा आहे, नाहीतर इत- काय आमचा पुरावा आहे आणि तो पुरावा अ, शेकडो वर्षापासूनचा आहे सर.
बरं, हां, म्हणजे हे तुम्ही लढाई तुम्ही जिंकणार असं तुम्हाला वाटतंय, न्यायालयीन लढाई?
सर नक्की सर, विश्वास तसा आहे आणि आमचा न्यायालयावर भ- भरपूर विश्वास आहे आणि आम्ही ते लढू.
अच्छा.